नमस्कार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन. प्रथमतः प्रारंभिक नमस्कार आणि उपस्थितांचं स्वागत. या प्रसंगी निवेदकांना असं बोलावं: साहित्याच्या आणि संघर्षाच्या संजीवनीनं महाराष्ट्रात क्रांती घडवणाऱ्या, श्रमिकांच्या वेदनांना शब्दरूप देणाऱ्या महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र जयंतीनिमित्त आयोजित या प्रेरणादायी कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी विठ्ठल पवार, आपला आजचा सूत्रधार. आपल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थितांचं मी आदरपूर्वक स्वागत करत आहे. 2. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन. या प्रसंगी निवेदकाने असं बोलावं: आता कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं करणार आहोत. आपल्या जीवनात प्रकाशाची वाट दाखवणारे अण्णाभाऊ साठे यांचं कार्य हेच आपल्या सर्वांसाठी दीपस्तंभ आहे. मी आदरपूर्वक विनंती करतो की प्रमुख पाहुण्यांनी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात करावी. दीपप्रज्वलन संपल्यानंतर प्रकाश म्हणजे ज्ञानाचा मार्ग आणि अण्णाभाऊंचं आयुष्य हे एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेब जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. 3. अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याचा थोडक्यात परिचय. अण्णाभाऊ साठे म्हणजे शब्दांमधून बंडाची ज्योत पेटवणारे लेखक, ज्यांनी फकीरासारखं क्रांतिकारक साहित्य निर्माण केलं, ज्यांनी शोषितांच्या वेदना, गरिबी, अन्याय हे मुद्दे साहित्यातून समाजाच्या समोर आणण्याचं प्रभावी काम केलं. ते केवळ लेखक नव्हते, तर एक समाज परिवर्तनाचे योद्धे होते. 4. गाणे, भावगीत किंवा या प्रसंगी लोकनृत्य सादरीकरणाच्या प्रसंगी निवेदकानं असं बोलावं: अण्णाभाऊंच्या कार्याला अभिवादन करताना त्यांच्या चळवळीतील प्रेरणा लाभलेल्या या कलाविष्काराचा आपण आस्वाद घेतोय. आज आपण पाहणार आहोत, कलाकारांचं नाव या ठिकाणी घेऊन सादर करतायत एक उत्कृष्ट गाणं किंवा नृत्य किंवा लावणी. 5. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व भाषणे. या कार्यक्रमास आज उपस्थित आहेत अनेक मान्यवर व्यक्तिमत्वे, ज्यांनी अण्णाभाऊंच्या कार्यावर भाष्य करणं हे आपल्यासाठी भाग्याची बाब आहे. प्रत्येक मान्यवरास स्टेजवर आमंत्रित करताना उदाहरण, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या दलित साहित्यिक चळवळीचे समर्थक आदरणीय पाहुण्यांचं नाव या ठिकाणी निवेदकाने घेऊन यांना मी भाषणासाठी किंवा मनोगतासाठी विनंती करतोय. अशा रीतीनं प्रत्येक भाषणानंतर सूत्रसंचालकाने 2 ओळीच्या कौतुकानं पुढचा कार्यक्रम सुरू करावा. 6. विद्यार्थ्यांची भाषणे, निबंध, कविता स्पर्धा विजेते. अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर आधारित विद्यार्थ्यांची भाषण स्पर्धा घेण्यात आली होती, तर त्या विजेत्यांचा सन्मान होत आहे. या प्रसंगी निवेदकाने त्या विजेत्यांचं नाव आणि त्यांचा सन्मान कोणाच्या हस्ते होतोय आणि त्या विजेत्याला सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन त्याचा गौरव या प्रसंगी असं निवेदकाने बोलावं. आणि त्यानंतर या स्पर्धेतील विजेते आपले मनोगत या ठिकाणी मांडणार आहेत. विद्यार्थ्याचं नाव यांना व्यासपीठावर येण्याचे आवाहन करतो. 7. प्रेरणादायी कथा, एकपात्री अभिनय ऐच्छिक. अण्णाभाऊंच्या जीवनावर आधारित एक प्रेरणादायी कथानक, एक पात्री अभिनय सादर होणार आहे. हे सादरीकरण आपल्याला त्यांच्या जीवनातील संघर्षाचं वास्तव दाखवणार आहे. 8. सन्मानपत्र, पुरस्कार वितरण. जर कार्यक्रमात हे असेल तर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा वारसा पुढे नेणाऱ्या समाज कार्यकर्त्यांचा सत्कार या प्रसंगी करण्यात येत आहे. यासाठी मी आमंत्रित करतो त्या संबंधित सत्कारार्थीचं, सन्मानार्थीचं नाव आणि ज्यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय आणि कोणत्या क्षेत्राबद्दल सन्मान केला जातोय या प्रसंगी निवेदकाने असे बोलावे. 9. धन्यवाद. या प्रेरणादायी कार्यक्रमाची सांगता करताना सर्व मान्यवरांचं, आयोजकांचं, कलाकारांचं, विद्यार्थी आणि श्रोत्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आभाराच्या प्रसंगी सूत्रसंचालकाने हे बोलावं. आणि शेवटी 10. समारोप. अण्णाभाऊंच्या असलेली घोषवाक्य, या घोषवाक्यानं या कार्यक्रमाचा समारोप निवेदकाने असे करावे. साहित्य हेच आमचं अस्त्र आहे, क्रांती हेच आमचं शस्त्र आहे. अण्णाभाऊंच्या प्रेरणेतून आम्ही अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद घेतोय. जय अण्णाभाऊ, जय लहुजी, जय लोकशाहीर, जय भीम. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.